नमस्कार सर, मी शिंगडगाव अम, रहिवासी असून चंद्रकांत गेनसित मेत्रे माझं नाव आहे. मी अल्पभूधारक शेतकरी आहे. गेल्या तीस पस्तीस वर्षामध्ये यावर्षी पावसाचं रेकॉर्ड मोडलेला आहे आणि रामपूर तलाव ओव्हरफुल आणि हणमगाव पाझर तलाव ओव्हरफुल झाल्यामुळे आणि यावर्षीचा पावसाळा अतिशय सततधार असल्यामुळे शिंगडगाव संपूर्ण पाण्याने वेढलेला आहे आणि सर्व शेतकऱ्यांचं उडीद पीक आणि सोयाबीनचं पीक हे पैशाचं पीक होतं खरीपाचं, ते सर्व धुळीला मिळालं आहे सर. आणि वाटल्यास तुम्हाला पाहायचं असेल तर तुम्ही माझ्या डाव्या बाजूला आणि उजव्या बाजूला जिथपर्यंत पाहाल तिथपर्यंत पाणीच पाणी झालेलं आहे सर. पहा सर, तुम्ही तुम्ही तुमचं नजर कुठपर्यंत जाईल तिकडं पाणीच पाणी आहे आणि दोन्ही साईडला पाणी आहे. संपूर्ण गावाला पाणी वेढलेलं आहे. याच्यामध्ये पूर्ण शेतकऱ्याचं कंबरडं मोडून गेलेलं आहे सर. शेतकरी पूर्ण धुळीला मिळालेला आहे.